आणि आता बातमी गडचिरोलीमधून आहे. गडचिरोलीत शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये सध्या जोरदार राडा झालाय. दादा भुसे यांच्यासोबत आज पदाधिकाऱ्यांची एक बैठक पार पडली. या बैठकीनंतर श्रेय घेण्यावरून हा तुफान राडा झालाय. शिक्षण मंत्री दादा भुसे यांची सर्किट हाऊसमध्ये पदाधिकाऱ्यांसोबत बैठक होती. त्यामुळे जिल्ह्याभरातील बहुसंख्य शिवसेना पदाधिकारी इथं उपस्थित होते. मात्र मंत्री भुसे हे चंद्रपूरकडे रवाना होताच दोन पदाधिकाऱ्यांमध्ये श्रेय वादावरून हमरीतुमरी झाली आणि त्यानंतर हे दोन्ही गट एकमेकांना भिडले. गडचिरोलीत शिंदे गटात तुफान राडा झालाय. आणि नेमका या वादाचं कारण काय हे आपण जाणून घेण्यासाठी आपले प्रतिनिधी मनीष रक्षमवार आपल्यासोबत आहेत. मनीष, शिंदे गटात हा राडा झालेला आहे, दोन जिल्हा प्रमुखांमध्ये हा राडा झाल्याचं समजतंय. राड्याचं कारण श्रेय घेण्यावरून होतं. नेमकं कसलं श्रेय घेण्याची ही स्पर्धा होती?
आज शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे गडचिरोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते आणि गडचिरोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असताना सर्किट हाऊस इथे त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांसोबत एक सभा आयोजित केलेली होती. कार्यकर्त्यांची भेटी घेणार होते ते. त्या ठिकाणी वर्षाताई मोरे या संपर्क प्रमुख आधीच एका रूममध्ये बसून होते आपल्या महिला कार्यकर्त्यांसोबत.
हम्म.
असं संदीप ठाकूर जे आहेत, म्हणजे आता विद्यमान जे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांचं म्हणणं असं आहे. महत्त्वाचा विषय म्हणजे मी जिल्हाध्यक्ष जे संदीप ठाकूर आहेत त्यांच्यासोबत बोललो असता भ्रमणध्वनीवरून त्यांचं म्हणणं असं होतं की वर्षाताई मोरे या एका रूममध्ये बसून असताना गडचिरोलीच्या ज्या महिला जिल्हा प्रमुख आहे अर्चनाताई ठोंबळे यांना घेऊन मी गेलो असता, गोंधळे यांना घेऊन मी गेलो असता वर्चना अर्चनाताईंनी आमच्यासोबत अवश्य अशा भाषेमध्ये बोलल्यामुळे, वर्षाताई आमच्यासोबत अवश्य भाषेमध्ये बोलल्यामुळे आम्हाला थोडंसं मनस्ताप सहन करावा लागला. त्यावेळेस जे माजी जिल्हाध्यक्ष जे आहेत राकेश बेलसरे यांनी सुद्धा आमच्यासोबत हमरीतुमरी केली असं त्यांचं म्हणणं होतं. परंतु मी आता दुसरा म्हणजे राकेश बेलसरे यांच्यासोबत सुद्धा मी भ्रमणध्वनीवरून चर्चा केली असता त्यांचं म्हणणं असं आहे की वर्षाताई मोरे या मुंबईवरून आल्या होत्या आणि त्या आपल्या रूममध्ये बसून असताना राकेश सॉरी संदीप ठाकूर जे आहेत ते यांनी तिथे येऊन बाचाबाची केली असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे दोघांचंही म्हणणं वेगळं वेगळं आहे, परंतु या दोघाही कारणावरून दोघांचाही एक अस्तित्वाच्या लढाईकरता एक त्यांची मारामारी झाली असं म्हणता येणार.
अगदी धन्यवाद मनीष दिलेल्या अपडेट्सबद्दल. काही तांत्रिक कारणास्तव मनीष रक्षमवार यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाही आहे. मात्र मुद्दा असा आहे की श्रेय घेण्यावरून हे दोन्ही गट आपापसात भिडले आणि दादा भुसे.